श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमच्या सर्वांचे आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना. तर स्वामी प्रकट दिन जवळ येत आहे, त्यानिमित्त कोणत्या सेवा करायच्या ते आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि त्यातच अजून एक सेवा आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहायला विसरू नका. तर ही सेवा कोणती आहे, तर 3 दिवसाचं हे व्रत आहे आणि या व्रत हे खूप प्रभावशाली असं आहे आणि या व्रताने तुमची कोणतीही इच्छा नक्कीच पूर्ण होते. आणि स्वामी प्रकट दिनानिमित्त तुम्ही ही सेवा करू शकता. जर तुम्हाला 21 दिवसाची सेवा जमली नाही तर ही 3 दिवसाची तरी जमेलच. तर ह्या सेवेमध्ये काय करायचे आहे, तर 3 दिवस आपल्याला मौन व्रत पाळायचे आहे. मौन व्रत म्हणजे ज्यांना शक्य असेल त्यांनी 3 दिवस कुणाशीही बोलायचं नाही आणि जर म्हणजे 100% जर मौन व्रत जर होणार नसेल तर थोडकंच बोलायचं, म्हणजे आपलं जेवढं काम आहे तेवढ्यापुरतंच बोलायचं, जास्त बोलायचं नाही. आणि जास्तीत जास्त वेळ स्वामी समर्थांच्या नामस्मरणामध्ये घालायचा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं 3 दिवस म्हणतच राहायचं कंटिन्यू. आणि तारक मंत्र, तारक मंत्राचंही मनातल्या मनात तुम्ही पठण करू शकता. आणि या 3 दिवसामध्ये तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा, कांदा लसूण खायचं नाही आणि 3 दिवस तुम्ही कुणाशी जास्त बोलायचं नाही, जेवढं आपलं काम आहे तेवढ्यापुरतंच बोलायचं. आणि जर ऑफिस असेल तर ऑफिसमध्ये जाऊ शकता तुम्ही, पण जास्त जेवढं आपलं काम आहे तेवढंच जास्त लोकांशी बोलायचं. म्हणजे आपण आता नॉर्मली कुणाकडनंही बोलत असतो बघा, ते टाळायचं. ह्या 3 दिवसामध्ये कुणाशीच काहीच बोलायचं नाही, फक्त काम आणि याबद्दल आपल्या घरातल्यांना सांगून ठेवायचं. नाहीतर मग अचानक बोलणं बंद केलं तर घरातले पण टेन्शनमध्ये येतील. त्यामुळे घरातल्यांना सांगून तुम्ही 3 दिवस जेवढं होईल तेवढं मौन व्रत पाळायचं आणि त्या व्रतामध्ये फक्त श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं. याच्यामध्ये कोणतीही मांडणी करायची गरज नाही. आणि तिन्ही दिवस तुम्ही स्वामींच्या, जर तुम्हाला शक्य असेल तर स्वामींच्या किंवा दत्तांच्या मंदिरात तुम्ही गेला पाहिजेत. आणि स्वामींच्या जर तुमच्याकडं पर्समध्ये, जर ऑफिसमध्ये जात असाल तर पर्समध्ये फोटो असेल किंवा घरात असेल तर स्वामींच्या फोटोसमोर बसून राहायचं, म्हणजे आपलं कामं वगैरे संपवायची आणि स्वामींच्या मूर्तीकडंच बघत राहायचं. मूर्तीकडं किंवा फोटोकडं, ओरिजिनल फोटो असतोय त्या फोटोकडं तुम्ही फक्त बघून तुमच्या मनातली इच्छा काय ते पहिला सुरुवात करायच्या आधी 3 दिवसाचं व्रत मी सुरुवात करत आहे आणि ही माझी इच्छा पूर्ण व्हावी असं सांगून तुम्ही हे व्रत सुरू करायचं. आणि फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणून स्वामींच्या चेहऱ्याकडं फक्त बघत राहायचं, स्वामींच्या पादुकाकडं बघत राहायचं. ओरिजिनल फोटो स्वामींचे गुगलवर मिळतात तुम्हाला, त्यातला एक फोटो तुम्ही डाउनलोड करू शकता आणि मोबाईलवर सुद्धा बघू शकता. आणि या काळामध्ये तुम्ही TV बघायचं नाही, तसंच मोबाईलमध्ये रील्स पण बघायचं नाही. जेवढं आपलं काम आहे तेवढा कामापुरतंच मोबाईल यूज करायचा. बाकीचा पूर्ण 3 दिवस फक्त स्वामी समर्थांच्या स्मरणामध्ये घालायचा. आणि ह्या व्रतामुळे 100% तुमची जी काही इच्छा 100% पूर्ण होतेच. आणि जरी तुमची इच्छा जर मोठी असेल तर त्यातून मार्ग स्वामी तुम्हाला दाखवतातच आणि ते तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे, कारण मार्ग कोणत्या ना कोणत्या पद्धतीने स्वामी दाखवतातच आणि ते तुम्ही समजून घ्यायला पाहिजेत. आणि तिन्ही दिवस तुम्ही शक्य झालं तर नक्की स्वामी समर्थांच्या मंदिरात किंवा दत्तांच्या मंदिरात जाऊन तिथं 1 तास बसायचं नामस्मरण करतच. आणि जर शक्य नसेल तर तिसऱ्या दिवशी तर तुम्ही म्हणजे उद्यापनाच्या दिवशी त्या दिवशी जाऊन मंदिरमध्ये बसायचं किंवा दत्ता स्वामींचं मंदिर नसेल, आता बेळगावातच आहे, बाकी इतर ठिकाणी मंदिर इथं नाही आहे आपल्या गावाकडे वगैरे, त्यामुळे तुम्ही कुठल्या पण म्हणजे भगवान शंकरांच्या मंदिर आपल्या गावातलं कुठलं पण मंदिर असेल तिथं जाऊन तुम्ही बसून स्वामींचं नामस्मरण 1 तास करायचं आणि स्वामींच्या लीला आठवायच्या. आपल्या सर्वांना स्वामी भक्तांना माहिती आहे स्वामींनी काय काय केलं. आपण ज्या वेळेला कामात असतो त्यावेळेला स्वामींच्या ते लीला आठवत राहायच्या, स्वामींचं नामस्मरण करायचं. हे 3 दिवस फक्त स्वामींसाठी द्यायचं. आपली TV बंद करायचे, आपले पार्ट्या बंद करायचे, हॉटेलमध्ये जाणं 3 दिवस बंद करायचं आणि फक्त आणि फक्त स्वामींच्या नामस्मरणात घालायचं. तर हे व्रत खूप प्रभावशाली आहे आणि याचा रिझल्ट तुम्हाला नक्की येईल आणि आला तर नक्की कमेंटमध्ये नंतर सांगा. आणि हे व्रत मी पण केलं होतं, म्हणजे स्वामी भक्तीत येण्यापूर्वी 10 वर्षापूर्वी हे व्रत मी केलेलं. असंच नेटवर कुठंतरी मला ते हे झालेलं, मग त्याच्यानंतर मी ते व्रत केलं आणि त्यावेळेला मला पण माहिती नव्हतं की बेळगावमध्ये स्वामींचं मंदिर आहे. त्यामुळे मी स्वामींच्याकडं म्हणजे कामापुरतंच बोलत होते घरात, जेवढं आपलं म्हणजे अथर्वकडून ह्यांच्याकडून जे म्हणजे 3 दिवस तर आपल्याला कडक असं मौन व्रत पाळता येणारच नाही, थोडं तर बोलणं होणारच. त्यामुळे थोडं बोलणं करून मी हे व्रत केलेलं आणि बघूया म्हणून म्हटलेलं स्वामींना, तुम्ही म्हणजे स्वामी तुमचं ह्या व्रताचा अनुभव काय येतो ते मी बघतेच म्हणून मी व्रत सुरू केलेलं. आणि त्याच्यानंतर आणि त्यावेळी माझ्याकडं स्वामींचा काही फोटो नव्हता, एक मॅगझिन होतं त्याच्यामध्ये स्वामींचा फोटो होता. तो फोटो बघून त्या फोटोकडं बघत मी फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणणार. आणि मग स्वामींना अगोदरच सांगितलेलं मला काही मंदिरमध्ये जाता येणार नाही आणि आपल्या इथं बेळगावमध्ये मंदिर पण नाही असं म्हटलेलं, कारण त्यावेळेला मला माहिती नव्हतं की आपल्या बेळगावमध्ये स्वामींचं मंदिर आहे. आणि 3 दिवस झाले, तिसऱ्या दिवशी अचानक म्हणजे मंदिरमध्ये जायचं असतंय त्या दिवशी, पण मंदिर नाही म्हटल्यावर मला जाता येणार आहे असं मी स्वामींना सांगून ठेवलेलं पहिलाच. त्याच्यानंतर 5 वाजले संध्याकाळचे आणि 5 काय 4:30 वाजलेले आणि यांनी म्हटले वडगावला नवीन सोसायटी तिकडं जायचं आहे आणि चल म्हटले. तर यांना म्हटलं नाही मी येत म्हटलं, तरी पण चल चल म्हणून घेऊनच गेले. घेऊन गेल्यानंतर तिथं वरती नवीन सोसायटी आहे आणि त्याच्या खाली दत्ताचं काहीतरी एक मंदिर आहे जवळच तिथं. मग तू खाली थांब मी वरती जातो म्हटले. मग वर गेले वरती, मग मी खालीच थांबले. त्याच्यानंतर बाजूला कुठलं तर मंदिर आहे असं दिसलं मला, मग मी गेले बघूया कुठलं मंदिर आहे, तोपर्यंत जाऊन दर्शन घेऊन येऊया म्हणून गेले. आणि आतमध्ये गेल्यानंतर मला आश्चर्यच वाटलं, म्हणजे स्वामी आपण कोणतंही व्रत करतो ते आपण करत नाही, तर स्वामी आपल्याकडून ते करून घेतात. आणि आतमध्ये गेल्यानंतर दत्ताचं मंदिर होतं आणि बाजूलाच स्वामींची मोठी मूर्ती तिथं आहे. आणि ते बघितल्यानंतर मला तर एवढं म्हणजे छान वाटलं की स्वामी म्हटलं तुम्ही आहात म्हणजे आहात तुम्ही आहात असं म्हटलं स्वामींना. म्हणजे तेव्हापासून माझी स्वामींच्यावरचा विश्वास दृढ झाला आणि तेव्हापासूनच मी स्वामी सेवेत आले. आणि स्वामींनी भरपूर लीला केलेत, भरपूर चमत्कार केलेत आमच्या आयुष्यातही, खूप छान छान असे चमत्कार स्वामींचे आहेत. आणि त्याच्यानंतर मग तिथून दर्शन घेतल्यानंतर परत अंसुरकर गल्लीमध्ये आले आणि मग तिथं असं अचानक काम दुसरं होतं तिथं आले. त्यावेळेला पण मग तिथं मला स्वामींचा फोटो दिसला, मग तो फोटो घ्यायचा मनातच आला आणि हाच तो फोटो होता पहिला घेतलेला. मग हा फोटो घरीच घेऊन आले मी त्या दिवशी. आणि त्याच्यानंतर मग सर्व स्वामींच्या व्रत ही सुरू झाली माझी. आणि त्यावेळेला खूप असे स्वामींनी अनुभव दिले. त्यामुळे तुम्हीही तुम्हाला शक्य असेल तर नक्की हे 3 दिवसाचं व्रत करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल.
आणि स्वामींच्याकडं अशी इच्छा मागा की जी पूर्ण होईल. असं नाही की खूप मोठी इच्छा मागितलं आणि स्वामी पूर्णच करणार. आपली जेवढी ऐपत आहे तेवढीच आपल्या इच्छा पूर्ण होणार, त्याच्यापेक्षा मोठी इच्छा पूर्ण होणार नाही. आपल्याला माहिती आहे की आपली ही इच्छा पूर्ण होऊ शकते, तीच इच्छा स्वामींच्याकडे मागा, कारण स्वामींनाही त्रासात घालू नका. ती आज ना उद्या मोठी इच्छा पण पूर्ण होईल, पण आताच्या आता पूर्ण करा म्हटलं तर होणार नाही. आणि त्यातून मार्गही तुम्हाला दाखवतील आणि त्या मार्गानुसार तुम्ही गेला तर तुमच्या नक्कीच इच्छा पूर्ण होतील. तर नक्की व्रत करून बघा. व्रताचे नियम खूप सोपे आहेत आणि 3 दिवस आपण कोणीही व्रत करू शकतो. फक्त आपल्याला मोबाईलवरती रील्स वगैरे नाही बघायचे, TV बघायची नाही, नॉनव्हेज वर्ज, कांदा लसूण 3 दिवस नाही खायचं, सात्विक अन्न घ्यायचं, उपवास करायची गरज नाही. तुम्हाला शक्य वाटेल तर उपवास करा, मांडणी पण करायची गरज नाही. तुम्हाला जर मांडणी करायची असेल तर तुम्ही करू शकता. उद्यापन ही काही गरज नाही आहे. फक्त स्वामींच्या मंदिरमध्ये गेला तरी चालतं, किंवा दत्ताच्या मंदिरमध्ये गेला तरी चालतं, किंवा शंकराच्या मंदिरमध्ये गेला तरी चालतं. पण 3 दिवस फक्त आणि फक्त स्वामींचे नामस्मरण करायचे, स्वामींच्या लीला आठवायच्या, स्वामींच्या फोटोकडं बघत राहायचं. फक्त इतकीच सेवा आहे. आणि इतके 3 दिवस जर केला तर तुमच्या इच्छा नक्की म्हणजे नक्कीच पूर्ण होतात. तर इतकीच माहिती सांगायची होती. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आणखीन एक सेवा सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला तर ती एक तुमच्याकडून स्वामी सेवाच असेल. श्री स्वामी समर्थ.